नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत, जो आहे बारामती विधानसभेतील राजकीय संघर्ष. बारामती म्हणजे पवार कुटुंबाची पवार कुटुंबाचा गडच, पण आता परिस्थिती बदलते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पवार कुटुंबाचे भविष्य काय असेल? अजित पवार, जय पवार की शरद पवार यांच्यातील मतभेद? चला आजच्या व्हिडिओत या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधूया. बारामती विधानसभा मतदारसंघात पवार कुटुंबाचा इतिहास भव्य आहे. शरद पवारांनी या जागेवर एकोणीसशे सदुसष्टपासून आपली राजकीय सफर सुरू केला आणि नंतर त्यांच्या कुटुंबियांनी या गडाचे नेतृत्व केले. परंतु आता अजित पवारांचे नेतृत्व कमी होत आहे का? चला यावर चर्चा करूया. आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अजित पवारांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा मुलगा जय पवार यांना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. त्यामुळे बारामतीतील राजकीय समीकरणं आणखी बदलणार आहेत. शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेले उपक्रम, अन्न सुरक्षा आणि कृषी धोरणं यामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. त्यांच्या कार्यक्रमामुळे बारामतीतील शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्याच्या दृष्टीने मोठा परिणाम झाला आहे. जय पवार यांना उमेदवार म्हणून मानलं जात आहे, पण युगेंद्र पवार देखील चर्चेत आहेत. विद्याप्रतिष्ठेचे खजिनदार असलेले युगेंद्र पवार लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात सक्रिय होते. त्यामुळे त्यांच्या प्रवेशा प्रवेशाच्या प्रवेशाचीही शक्यता आहे. अजित पवारांविरुद्ध असलेल्या वादामुळे त्यांच्या लोकप्रियतेवर परिणाम झाला आहे. ऑफिसर ब्रेक वाद आणि शेतकरी आंदोलनामधील वादग्रस्त विधानानं यामुळे पवार कुटुंबाची प्रतिष्ठा किती प्रभावी होईल हे महत्त्वाचे आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनी त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मते मिळवून विजय मिळवला होता, परंतु लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंबियाला झालेला पराभव यामध्ये महत्त्वाचा घटक ठरू शकतो. दोन हजार चोवीसमधील ही निवडणूक पवार कुटुंबाच्या भवितव्याचा निर्धार करणार आहे. जय पवार निवडणूक लढणार असले तरी त्यांची राजकीय कारकिर्दी कशी आकार घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. बारामतीत राजकीय वादळ सुरू आहे आणि या निवडणुकीत पवार कुटुंबाचं भविष्य ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जय पवार, युगेंद्र पवार की अजित पवार, कोण जिंकेल? तुमचा विचार कमेंटमध्ये सांगा.